नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. त्यामुळे काही जुन्या मालिकांना आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. कालच स्टार प्रवाह वाहिनीने काजळ माया या मालिकेची घोषणा केली आणि या मालिकेचा प्रोमोही स्टार प्रवाहाने शेअर केला आहे. रात्री अकरा वाजता या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. त्यामुळे ही मालिका रात्री अकरा वाजता लागणार अशी दाट शक्यता आता वर्तवली जात आहे. त्यामुळेच रात्री अकरा वाजता लागत असणारी स्टार प्रवाहाची जुनी मालिका आता निरोप घेणार आहे. ही मालिका म्हणजेच अबोली मालिका आहे. अबोली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असं बोललं जात आहे. अबोली ही स्टार प्रवाहाची सर्वात जुनी मालिका आहे. या मालिकेच्या जोडीच्या जितक्या मालिका होत्या त्या सर्व बंद झालेल्या आहेत. मात्र ही एकच मालिका अजूनही टिकून आहे. मात्र आता या मालिकेला आपला गाशा गुंडाळावा लागणार आहे. अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, अबोली मालिका संपून टाका, खूपच कंटाळवाणी झाली आहे. तर अबोली मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.